तर आजकाल मराठ्याचा फक्त चेष्टा लावली, चेष्टा. हे मराठा समाज हा एवढा तीव्र आणि एवढ्या बिकट स्वरूपाचा आहे. फक्त एक हाकेची यांना फक्त कमतरता आहे. फक्त जरांगे पाटलांनी हो म्हणायला उशीर आहे. अख्खी मुंबई जर नाही जाम केली, अख्खी मुंबई जरांगे पाटील तर म्हणतात इकडलं सरकार तिकडं करू शकतोय, तसेच आम्ही मावळे पण आहेत, इकडली मुंबई तिकडं होऊ शकते. फक्त जरांगे पाटलांनी एक इशारा द्यायला पाहिजे. हे काय करते, हे सदावर्ते, हक्के, भुजबळ, हे जे बाकीचे असे बागडबिले उभा टाकतात नाही, हे फक्त त्याच्या सांगण्यावर उभा टाकतात. फडणवीस साहेब, तुम्हाला आमच्या गरीब गरीब मराठा बांधवाची कळकळीची विनंती आहे, तुम्ही आमचा अंत पाहू नका. मराठा शांत आहे म्हणून आमचा अंत पाहू नका. मराठ्याचा उद्रेक तुम्ही तुमच्या पूर्वजापासून पाहत आलेले आहेत. काय हे आजकालची पिढी नाही आहे, जी संघर्ष करणारी सर्वात मोठी पिढी आहे तो फक्त मराठ्याची.